कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत आणि राष्ट्रवादीचे माजी मंत्री जयंतराव पाटील यांच्या दोघांच्या मध्ये आज जुंपली होती, तर दोघांनी भांडणामध्ये एकमेकांची लायकी काढली. सांगली जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये वाळवा तालुक्यातील बागणी मतदारसंघातून कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांचे सुपुत्र सागर खोत हे निवडणूक लढवत आहेत. या निवडणुकीवरून सदाभाऊ खोत आणि जयंतराव पाटील यांच्यामध्ये जुंपली आहे.
जयंत पाटलांनी तो जो आरोप केलेला आहे नगराध्यक्षांच्यावरती, त्यांनी तो पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवावा. परंतु पराभव त्यांना डोळ्यासमोर दिसायला लागला, पायाखालची वाळू घसरायला लागलेली आहे आणि तो त्यांनी केविलवाणी केलेला शेवटचा प्रयत्न आहे. आणि जयंत पाटील हे तिथल्याच लोकांना जाणीवपूर्वक उत्तेजन देत होते, दंगा भडकवण्याचं काम करत होते. आणि आपल्याला माहीत आहे की दंगा भडकवण्यामध्ये माहीर या सांगली जिल्ह्यामध्ये कोण आहे या संपूर्ण सांगली जिल्ह्याला माहीत आहे. आणि त्यामुळं पैसे कोण वाटत होतं आणि कुणाकडे आहेत हे या सांगली जिल्ह्याला माहीत आहे. कारण जयंत पाटील हे दारिद्र्यरेषेमध्ये सध्या त्यांचं नाव आलेलं आहे आणि या जिल्ह्यातला सगळ्यात मोठा भिकारी आहे आणि त्यांच्या हातात कटोरा आल्यामुळं या सांगली जिल्ह्यातली जनता हसू ढाळायला लागलेली आहे. एवढी गरिबी ह्यांना आली कशी कुठून? आणि जयंत पाटील हे पटायत आहेत की कुणाला कशा पद्धतीनं बोलायचं आणि या जिल्ह्यामध्ये त्यांनी प्रत्येकाला राजकारणामध्ये संपवण्याचंच काम केलेलं आहे.
बागणीच्या शेगावमध्ये मंत्री यांच्या मुलाच्या मतदानासाठी पैसे वाटप करताना इस्लामपूरचे नगराध्यक्ष आणि मंत्री खोत यांचे कार्यकर्ते सापडले होते, मात्र पोलिसांच्या मदतीने ते पळून गेले असा आरोप जयंतराव पाटील यांनी केला आहे. तसेच ज्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला लोकवर्गणी काढून निवडून देत होते त्या नेत्यांना मुलांच्या निवडणुकीमध्ये पैसे वाटप करावे लागत आहे, हे दुर्दैवी असल्याची टीका यावेळी जयंतराव पाटील यांनी केली आहे.
साडेनऊ वाजता प्रचार संपलेला असताना एखाद्या घरात जायचं, त्या ठिकाणी सर्व दोनशे जणांना एकत्रित करून आतून बाहेर येणाऱ्या प्रत्येकाकडे काही ना काही सापडणं आणि एकंदरच प्रचार थांबलेला असताना अशा घटना घडणं हे दुर्दैव आहे. जी लोकं पैसे वर्गणी करून, वर्गणी मागून निवडणूक लढवायची तीच आता पैसे वाटण्यात पुढं झालेली आहेत. याच्यासारखं लोकशाहीचं दुसरं दुर्दैव नाही आहे. आणि त्या ठिकाणी संबंधित सगळे उपस्थित आहेत, ते साक्षीदार आहेत, पुरावे आहेत, लोकं त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि तिथल्या कार्यकर्त्यांनी, सामान्य कार्यकर्त्यांनी त्यांना अटकाव केला आणि पोलिसांच्या मदतीने ते पळून गेले. याचा अर्थ असा आहे की आपल्या देश राज्यामध्ये सत्ता मिळाल्यानंतर सत्ता, संपत्ती, साधनं याचा वापर करून आज लोक लोक गरीब सामान्य मतदाराला प्रभावित करतायत आणि ज्यांच्याकडून आदर्शपणाची अपेक्षा आहे, जे वर्गणी काढून पहिली निवडणूक लढवली लढली त्यांच्याकडूनच आता पैशाचा बेसुमार वापर जर होत असेल तर मला वाटतं जनतेला हे धक्कादायक आहे.